आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे आठवडे बाजारात लोणचे कैरीची मोठ्या प्रमाणात आवक, कैऱ्या घेणाऱ्यांची मोठी गर्दी. शिंदखेडा शहरातील दर सोमवारी आठवडा बाजार भरत असतो. शहरासह परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होते. सालाबादप्रमाणे कैरीचे लोणचे मे अखेरीस व जून महिन्यात टाकले जाते. पावसाचे वातावरणात कैरीच्या लोणच्यास प्राधान्य दिले जाते. म्हणून गेल्या आठवड्यात झालेल्या पावसाचा अंदाज पाहून या बाजारात कैऱ्यांची आवक वाढली होती. साधारणतः 20 रुपयांपासून 40 रुपये किलोने कैरी विकली गेली. तसेच कैरी लोणच्यासाठी राई, मिरे, लवंग, धना आदी मसाल्यांची दुकाने थाटली होती. शिवाय कैरी घेतल्यानंतर 10 रुपये किलोने कैरी जागेवर फोडून देत होते. कैरी बाजार व आठवडे बाजारामुळे शिंदखेडा शहरातील मुख्य रस्त्यावर यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. साहजिकच रस्त्यावर दुकाने थाटल्यामुळे वाहनांच्या पार्किंगमुळे रहदारीस अडथळा निर्माण होत होता. आपापली वाहने काढण्यासाठी कसरत करावी लागल्याने किरकोळ वादाला वाचा फुटली होती. समजदारीने स्थानिक नागरिक वाद मिटवताना दिसत होते. एकंदरीत आजचा सोमवार गर्दीने फुलला होता. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.